नमस्कार मित्रांनो, काही दिवसापूर्वीच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना महाराष्ट्र शासनाने घोषित केली आहे. त्यानंतर आता 17 जुलै रोजी पंढरपूर येथून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजेच लाडक्या भावासाठी योजना पण घोषित केली आहे. यासाठी आपल्याला काय पात्रता लागणार आहे, याच्या अटी काय आहे, या योजनेचे वैशिष्ट्य काय आहेत आणि कोणाला किती पैसे मिळणार याविषयी माहिती बघू. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. योजनेचे वैशिष्ट्य यामध्ये बघितलं तर 12वी, ITI, पदविका म्हणजे डिप्लोमा, पदवी व पदवीधर शैक्षणिक पात्रता धारण केलेल्या रोजगार इच्छुक उमेदवार ऑनलाईन नोंदणी करू शकतील. विविध क्षेत्रातील मोठे प्रकल्प, उद्योग, स्टार्टअप, विविध अस्थापन इत्यादी यांना आवश्यक असलेले मनुष्यबळाची मागणी ऑनलाईन नोंदणी करून मिळवली जाईल. यासाठी तुम्हाला श्रम कार्डची पण आवश्यकता होईल असे सांगण्यात आले. सुमारे 10 लाख प्रशिक्षणच्या संधी प्रत्येक आर्थिक वर्षात या योजनेच्या माध्यमातून उपलब्ध होतील. सदर कार्यशिक्षण इंटर्नशिपचा कालावधी 6 महिने असेल. या कालावधीसाठी उमेदवार या योजनेमार्फत विद्यावेतन देण्यात येईल. म्हणजे ही योजना फक्त आणि फक्त 6 महिन्यासाठी आहे आणि सदर विद्यावेतन लाभार्थीच्या थेट बँक खात्यात जमा करण्यात येईल. म्हणजे या ज्या योजनेचा लाभ होणार आहे, जे पैसे मिळणार आहेत, हे ते सदर जे उमेदवार आहेत त्या उमेदवाराच्या थेट खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर या योजनेसाठी जी पात्रता लागणार आहे ती पात्रता उमेदवाराचे वय हे 18 असावे आणि जास्तीत जास्त 35, म्हणजे 35 वर्षाच्या वरच्या व्यक्तींना या योजनेचा लाभ होणार नाही. उमेदवाराची किमान शैक्षणिक पात्रता 12वी, ITI, पदविका म्हणजेच डिप्लोमा, पदवीधर म्हणजे डिग्री, पदव्युत्तर म्हणजे PG असावे. उमेदवार हा महाराष्ट्रातील रहिवासी असावा. तसेच उमेदवार आधार नोंदणी असावा. उमेदवाराचे खाते आधारशी संलग्न असावे, कारण त्यामुळे बँकेचे पैसे जे आहेत म्हणजे भेटणारे ते डायरेक्ट आपल्या खात्यामध्ये जमा होतील. उमेदवाराचे कौशल्य रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या संकेतस्थळावर नोंद केलेली असावी. म्हणजे ते श्रम कार्ड जे म्हणत आहे ना, तर त्याची नोंद केलेली असावी.
आणि यामध्ये जे पैसे भेटणार आहेत शैक्षणिक अर्हतेप्रमाणे प्रत्येकांना, त्यासाठी शैक्षणिक अर्हता 12वीसाठी जे प्रति महिन्यासाठी जे आहेत 12वीसाठी ते 6,000 रुपये भेटणार आहेत. आणि ITI किंवा पदविका म्हणजे डिप्लोमा यांच्यासाठी 8,000 रुपये भेटणार आहेत. आणि पदवीधर व पदवी उत्तर यांच्यासाठी जे आहे रक्कम ती 10,000 भेटणार आहे. ती जी PDF आहे म्हणजे GR, तो आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक आहे, तिथून तुम्ही थेट सविस्तर अजून माहिती वाचू शकता. धन्यवाद.